शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाची लागवड करत असताना आपल्याला भेंडी पिकाची उगवण ही लवकर होण्यासाठी आपल्याला एक येथे प्रक्रिया करायची आहे. आता ती प्रक्रिया कशा प्रकारे, तर भेंडीचं बियाणं आपण घेतल्यानंतर कोमट पाणी, जसं आपला हात टाकल्यावर आपल्याला झोंबतं, तर हे पाणी घ्यायचं. हे पाणी घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये भेंडीचं बियाणं अर्धा तास हे बुडवून ठेवायचं. त्याच्यामध्ये तुम्ही थायोमेथॉक्झॉन तीस टक्के एफ एस एका लिटर पाण्यासाठी पाच ते सहा मिली टाकून द्यायचं. म्हणजेच हे थायोमेथॉक्झॉन त्या बियाण्याच्या आतमध्ये गेल्यामुळं जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येणारं जे रस शोषण करणाऱ्या किडी आहे, तर या किडीवर नियंत्रण तुम्हाला इथे मिळून जाईल. तर एक छोटीशी माहिती म्हणून, कारण भरपूर शेतकरी भेंडीची लागवड करतात, तर एकरी बियाणं सुद्धा वापरणं तेवढंच महत्त्वाचं असतं. एकरी जे संख्या आहे झाडांची ही योग्य ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आता महत्त्वाचं येतं की एकरी आपल्याला रोपं हे किती बसले पाहिजे, लागवड किती अंतरावर करायची याची, तर लागवड करायची दीड फूट बाय अर्धा फूट. दीड फुटाच्या वर जाऊ द्यायचं नाही, दीड फूट बाय अर्धा फूट. एका एकरामध्ये उन्हाळ्यामध्ये जर लागवड करत असेल तर तीस हजार रोप बसलं पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये करायची असेल तर अठ्ठावीस हजार बसलं पाहिजे. आता महत्त्वाचं येतं की भेंडी पिकामध्ये एवढी रोपांची संख्या का ठेवावी, तर तुम्ही जर रोपांच्या अंतरामध्ये जर अंतर किंवा रोपांचं अंतर जास्त ठेवलं तर भेंडीची साईज जास्त होते आणि भेंडीची साईज जास्त झाल्यामुळे बाजारपेठेमध्ये विक्रीस होत जात नाही, तर हे सुद्धा आपलं नुकसान होतं. तर त्यामुळे तुम्ही भेंडीचं रोप किंवा बियाणं लागवड करत असताना एका एकरामध्ये अठ्ठावीस हजार रोप हे बसावंच. लागवड किती अंतरावर करायची, दीड फूट बाय अर्धा फुटावर. आता बीज प्रक्रिया सांगितली आणि हा जो तुम्हाला मी प्रयोग सांगितला गरम पाण्याचा, तर हे बियाणं लवकर निघण्यासाठी तुमच्या कामात येणार आहे. परंतु भेंडी पिकाची लागवड करत असताना पहिला तोडा निघतपर्यंत आपण युरियाचा वापर करायचा नाही आणि समोर सुद्धा करायचा नाही. गरज असेल तरच आपण युरियाचा उपयोग हा करावा, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. भेंडी पिकाला कोणतं खत द्यायचं, सुपर फॉस्फेट प्लस पोटॅश देऊ शकता किंवा तुम्ही दहा सव्वीस सव्वीस दिलं तरी चालेल, कारण त्याच्यामध्ये नायट्रोजन सेपरेट नाही आहे, मिक्समध्ये आहे, तर त्यामुळे तुम्ही दहा सव्वीस देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण नं-, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये सुपर फॉस्फेट आणि पोटॅश देऊ शकता, सोबत ह्युमिक ॲसिड, मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही याचा उपयोग करा, काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु भेंडी पिकामध्ये युरियाचा उपयोग करायचा नाही. युरियाचं प्रमाण जास्त झालं हे ओळखायचं असेल तर भेंडीचं जे पान आहे त्याला तीन काटं असतात अशा प्रकारे ते, तर ते तीन काटं जर गोल झाले तर समजायचं युरियाचं प्रमाण जास्त झालं. युरियाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे दोन फांद्यातील अंतर वाढतं आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट येतं. तर त्यामुळे तुम्ही भेंडी पिकाला युरियाचा उपयोग शक्यतो करू नका. अशा प्रकारे तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. माहिती तुम्हाला कामाची वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.